नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. शुभ सकाळ आणि तुम्हा सर्वांना Ganesha चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि हे आयुष्य निरोगी जावं हीच आपल्या गणरायाचरणी प्रार्थना. आज खूप छान दिवस आहे, मस्त बुधवार आहे आणि Bappa आज येणार आहे आपला. मजा येणार आहे आज पाव. आणि आज क्लायमेटसुद्धा खूप छान आहे, दाखवतो तुम्हाला. मस्त धुक्याचे वातावरण आहे. मग अशी मी पाहिलेलं तर तेव्हा धुकं होतं इथे, थोडं कमी झालंय पण येस आज ऊन आहे थोडं कालपेक्षा. सूर्यसुद्धा येत आहे. पक्षी कोंबडे आपले, छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय. आज Bappa येणार आहे आणि आपण सर्व तयारी कालच केलेली आहे बाप्पाची. तर आज आता हरताळकेचं विसर्जन केल्यानंतर आपण बाप्पाला, गौरीला आणि बाप्पाला आणणार आहोत आपल्या घरी. येस, खूप एक्सायटेड आहे, मजा येणार आहे आज. पक्ष्यांना आपण भावनगरी घालूया. बघा ऑलरेडी पक्षी आलेले आहेत इथे, त्यांना आपण भावनगरी घालूया. ही भावनगरी बारीक करून घेतलेली आहे आणि आता यांच्यासाठी घालूया. ते बघा कशी येतील लगेच. खाली मांजर आहे, त्याचा अंदाज आलाय वाटतं त्यांना. आले. मुंबईत हे असं रेअर बघायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. <laughs> मांजर आल्यामुळे पळाले पक्षी. मस्त आराम करत आहे एक मांजर आणि एक मांजर पक्ष्यांना घातलेलं खाद्य खात आहे. तिला इथे घातलंय बट स्टील तिला भावनगरी खायची पक्ष्यांची. आता जाऊया Bappa जिथे विराजमान होणार आहे त्या घरी, म्हणजेच आपल्या जुन्या घरी. रात्री पाऊस पडला, थोडं पाणी आहे.
हरताळकीचे विसर्जन अजून बाकी आहे. इथे कामाला सुरुवात झालेली आहे जेवणाची, नैवेद्याची. आज कोणती कोणती भाजी आहे?
अं, पावटा, बटाटा, अं, भोपळा, वाली, लालमाट.
वा, बेत मस्त आहे. आणि गोड काय?
मोदक.
हम्म, माझ्या आवडीचे मोदक. <laughs> हरताळिका. तर त्याचे आम्ही पहिले विसर्जन करणार आणि त्यानंतर जाणार बाप्पाला आणायला. पक्ष्यांचा आवाज आहे का, किती सुंदर वाटतं. दाखवतो, पक्षी घरटं बांधतोय. हा बघा, दिसत असेल, हे बघा. येस, ती जी चिमणी आपण दाखवलेली तीच चिमणी आहे ही पिवळी, आणि ती या घरट्यात घरटं बांधते ऍक्च्युली. <laughs> त्यांचाच आवाज आहे हा. हे बघा, <laughs> बाजूला अजून एक आहे, हा बघा, इथे एक आहे आणि हे इथे एक आहे आणि इथे दोन आहेत. हम्म. <laughs> मस्तच, त्यांचाच आवाज आहे हा. छान असं धुकं पडलेलं आहे समोर. छान आहे क्लायमेट, फक्त उन्हाची कमी आहे. ऊन पडलं पाहिजे बस, मजा येईल. फूल काढायला आलोय. फूल काढलेलं आहे आपण आणि आपण आता देऊया काकीला. हरताळकेची उत्तर पूजा चाललेली आहे. तेव्हा नैवेद्य म्हणून दही भात आहे. पूजा करून झाल्यावर विसर्जन करणार आणि त्यानंतर जाणार बाप्पाला आणायला.
होय शांत लय कार्टून.
आता नाही एवढं काय करायचं.
याला काय नाही चिकटलं.
जेवणाच्या तयारीला सुरुवात झाली आहे.
हा,
नैवेद्य मोदक.
बायकोला व्हिडिओ करून पाठवतो की काय? बाय.
हे विड्याची पानं, नारळ, सुपारी ना पानं आहेत, कान देत नाही.
हम्म. ते कपडा बिपडा काढून देते मी, पाच मिनिटं थांबते जरा.
देवाजवळ ठेवले मी तिथे.
गौरी माता.
मग हे आता उद्या येणार का?
कोण
हे पूजलं ते घ्यायला
नाही, आज देऊन टाकायचं त्यांच्या, आम्ही अडचण कुठे ठेवायची.
नाही. मग ते स्वतः येतात की आपल्याला द्यावं लागतं?
हे तबला आणलं,
नाही नाही, त्यांना ते ह्यांचं जे ज्याचं ज्याचं वाण जो तो घेऊन जातो ना.
घेऊन जातो ना ते.
हा,
आणलं, हा आणलं. ए मी नाही आणलं.
काय माहिती आहे, मी विचारलंय ते का, त्याने सांगितल्यानच नाही.
याच्या खाली झाडाखाली ठीक आहे.
होय.
ही एवढी मोठी मोठी ठेवणार ते असं वरती जाते ना.
किती? हम्म लेट होतो लोक आणि आता पहिला ह्या करे टेम्पो आला.
पा बघ पाच पाण्याची बघून काढते त्यात.
हा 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 आलो आलो. Bappa आलेला आहे. अरे काय तू दोघांनी घेऊया का?
मी खाली टकली काढते.
हा पकडलं पकडलं.
उतरो.
होय सोड.
पकड ते ना पकड.
काय कधी आला?
काल रात्री.
किती वाजले?
आले.
मग कसा आला कंट्रोल? काका कुठे आहे?
हळूहळू.
कुठून आणला?
हे खाली मूर्ख
मूर्ख.
Ganpati कोणाचे येतात ना तेव्हा बघ आता एंट्री करते.
डायरेक्ट
हात बघा. सोड.
हे गाडी चावी घेऊन सोडून ये पाण्यात.
नाही, पाण्यात नाही सोडायचं आहे.
तिथे तिथे तुळशीजवळ पाण्यात सोडायचं आहे, पाण्यात.
सोडायचंय पाण्यात.
हे पाण्यात सोडायचं.
हा,
अरे तुळशीवर चोपर ठेवा.
हात
बरोबर. ते आता कुठे जातोय पाण्यात सोडायला?
ए हे जे कलर आणते, ऑलपेंट कलर, ते उडवायला लागणार.
माचीस घेऊची.
ऑलपेंट कलर
अगरबत्ती घेऊची.
ठेव समोर ठेव, तुळशीच्या वर ठेव.
वाट लावतो ना हे. हे एका
आपला टेम्पो आलेला आहे आणि आता आम्ही निघत आहोत बाप्पाला घ्यायला.
ते त्याला सांग गाडी घेऊन ये. वळा वळा
वा, जाऊ दे जाऊ दे. बाप्पाला आणायला गेलेला आहे आपला टेम्पो आणि आम्ही येत आहोत स्कूटीने. मस्त ऊन आलेला आहे आणि आता आम्ही जात आहोत बाप्पाला आणायला. छान वाटतं, एकदम एक्साइटेड आहे. मी सुद्धा बाप्पाला पाहिले नाही आहे आणि तिथे गेल्यावरच फर्स्ट टाइम बघणार आहे आमच्या बाप्पाला. बघूया आपला Bappa कसा दिसतोय. आणि हे आमचे गाव बांदिवडे, सगळीकडे हिरवगार भात शेती आहे. पोहोचलेलो आहोत बाप्पाच्या कार्यशाळेत आणि बघूया आपला Ganpati.
अरे आगे तुझ्याकडे आज
खूप Ganpati जात आहेत.
नाही, नाही, ही साईडला ठेव. ही ठेव. ही होते. म्हणजे ही साईडला बरोबर आहे.
सुंदर सुंदर मूर्ती.
आपला तो आहे वाटते आपला.
हम्म तसं हा, बरोबर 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 बोलतास.
कलर घेऊन आमकाच मारतो दाखव. हातात हातात आमचा तो पण तसाच दिसतो.
खयचोच घ्यावा आनंद बघ.
हम्म तोच बघूया आता थांब.
Ganpati आमच्या घराकडे ए, ए नंदू, Ganpati घराकडे आणले.
खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे सगळे मातीचे Ganpati आहेत.
माका साडेनऊचा टायमिंग दिला.
नाही वाजले काय साडे दहा.
साडेनऊ.
तो बघ, तो आहे वाटतं
माका दिल्यांचं
ना.
तुम्ही नाही पण तुमचीच
टायमिंग सांगितलं.
बघ
वाट बघत होती.
माका वाट बघू ना, माका फोन करून सांगितलं.
बघ ना,
मी फोन केला की लगेच ये.
तोच असतो.
तोच आहे ना
हो नमस्कार.
नमस्कार.
अरे
मूर्तिकार, तोच आहे.
तोच ना.
येस, हा आहे आपला Bappa.
फोन नंबर नक्की घरात आहे. ए तू लांब राह, लांब राह. तू मागे ये बाबू.
त्या उपर एक नको साईडला रे.
खाली ठेव का?
नाही नाही, तुला नाही, चालू ठेव कंटिन्यू.
काय
तोच
त्यावर काय व्हाईट मारून ब्राऊन नाहीतर मग खेचून घेतो तो ब्राऊन परत.
Ganpati bappa moraya, मंगल मूर्ती.
ए भूषण, भूषण,
काका खाली बघा.
सावकाश सावकाश
ए बाबू बाजू रो.
सावकाश सावकाश सावकाश.
उपयोग घेतो आनंद बघा.
हा पाय बघा. ए लाव रे, जा पुढे.
तिला असे ठेवूया, कसं ठेवतात?
ए जा विघ्न लाव, चल पुढे लाव. Ganpati bappa moraya.
अजून एकान वर जाऊ का होता?
ए वर ये, कोणतरी वर चढा.
हा
खाली ठेव खाली.
हा
खाली ठेव, खाली ठेव.
Okay okay. हात बीत सांभाळ, हात सांभाळ, हात सांभाळ, हा हात बीत बघ.
हा हा
धरू गोया.
धरूचो लागतो.
ए कुणाल, इकडे बरोबर रावलेलो तुझ्या आईत.
हा फटाके लावून झाले.
बाबू तुझी चप्पल आहे ना, तू तिथेच राहा.
कुठे विघ्नेशला इथे कुठे पकडून धरणार आहे तो?
तिकडे Ganpati आतमध्ये आतमध्ये
हा
आत कुठे गाडी?
ते आहे चप्पल पुढे.
मित्रांनो, आम्ही पुढे जात आहोत कारण का पुढची तयारी करायची आहे. सो Bappa मागून येत आहे, Bappa आरामात येत आहे, विराजमान झालेला आहे Bappa टेम्पो आणि आता घरच्या दिशेने येत आहे. आम्ही पुढे जाऊन तयारी करत आहोत. Bappa आपला येत आहे मागून आणि आम्ही पोचलेलो आहोत घरी. खूप भारी वाटतंय. आता थोड्याच वेळात आपला Bappa आपल्या घरी येणार आहे. सो मी घरी जाऊन सांगितले Bappa येतोय. सो तळीची तयारी चाललेली आहे मम्मी आणि काकीची. मजा येणार आहे आज. हा बघा, तो जो मगाशी पक्षी बोलत होता चिमणीसारखा असतो, त्यांनी किती घरटी बांधली आहेत बघा. त्यांचाच आवाज असतो सारखा चिव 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 चिव. आपला Bappa देखील आलेला आहे जवळ, टेम्पोतून येत आहे आपला Bappa. Ganpati bappa moraya.
Ganpati Bappa
Morya.
तुला उचलावं लागेल तुला सगळं.
त्या सुधऱ्याला बोलव बाबा.
तो तो गेला.
हे सुधऱ्या, पेड पकड, पेड अनु पेड पकड.
उचला, पूर्ण उचला. हा.
Ganpati Bappa moraya.
Ganpati Bappa Morya.
असंच जायचं ना की उलट?
चल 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 आता तू आता नंतर तिथे बघूया दरवाजा.
Ganpati Bappa ए मोरया रे
Morya
सोडून घे.
मोरया, Ganpati Bappa moraya.
मोरया
अरे आला रे आला,
म्हणजे
मयेकरांचा राजा आला, मयेकरांचा राजा आला.
आला रे आला, Ganpati आला, अरे आला भाई, बाहेर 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 ये बघायला.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सावकाश पाहिला तुम्ही या साईडला या.
म्हणजे करू ते हे आता क्रॉस हो, क्रॉस हो, क्रॉस हो.
चल
नाही ह्याला इकडे पाय सरकायचा.
प्लॅस्टिक प्लॅस्टिक बरं प्लॅस्टिक
आता बांधा.
खाली ठेवायचा नाही.
तोरण लावला बरा तोरण लावला.
हे तुम्ही गौरव बसवली.
बसवलं सगळं आम्ही तयार करून राहिलो, तुम्हीच या.
पकडलंय.
आता तो महादेव पण ताटात ठेवून साईडला कर.
हम्म.
ते आता तुम्ही ऍडजस्ट कराल ना तेव्हा बघा ना.
चला Ganpati Bappa.
मला काढ रे.
Morya.
Morya. हे पाय खाली बघा, हळूहळू क्रॉस व्हा, क्रॉस व्हा.
चल पुढे.
नवीन गडी आहे तो.
Ganpati Bappa moraya. जेवण झालं.
आत्ती आत्ती इथं आहे मग.
ये ये उतर जाणार.
टेबल पाहिजे टेबल.
कधी ओरडलाच नाही काय नाही ते.
चला पुढे.
टेबल टेबल आणू रे.
मी मी म्हणते कुठे दिसत नाही.
आता तू हात काढ, तू हात काढ.
मागे आता तुम्ही काढा ते आता.
हा?
आणि हे बघ, चे- नजर बघ सरळ आहे की.
अजून त्याला ऍडजस्ट केल्यानंतर सरळ वाट वाट बघायचं.
खूपच छान वाटत आहे. Bappa आपल्या घरी आलेला आहे. थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होईल बाप्पाच्या. गौराई देवी आणि Bappa. तर कसा वाटला तुम्हाला मयेकरांचा Bappa, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.